रविवारी सकाळपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे चिपळूणात चांगले झोडपून काढलेलं आहे. सर्वत्र पाणीच पाणी दिसून येत आहे. वाशिष्ठी नदीने सुद्धा इशाऱ्याची पातळी ओलांडलेली आहे. डीबीजे कॉलेज समोरील जो रस्ता आहे तो रस्त्यावर सुद्धा पाणीच पाणी दिसून येत आहे. त्या रस्त्यावर नदीचे स्वरूप आलेले आहे. त्यातूनच वाहन चालक आणि प्रवासी वाट काढत आहेत. वडनाका, चिंचनाका, नगरपालिकेचा दवाखाना आणि इतर ठिकाणी सुद्धा पाणीच पाणी झालेलं आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे.
दरवर्षी 2021 सारखी.